स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण करणार आहोत हिरव्या पावट्याची भाजी किंवा हिरव्या वालाची, ओल्या वालाची भाजी. वेगवेगळ्या नावाने या भाजीला वेगवेगळ्या ठिकाणी म्हटलं जातं. आता आपण सुरू करूया आपल्या भाजीची रेसिपी. यामध्ये मी पावटा, वांग, बटाटे आणि आपले नेहमीचे मसाले, कांदा, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यात. मी हळूहळू एक एक गोष्टी तुम्हाला दाखवत जाईल. आधी तेल ओतून घेऊया आपण. तेल गरम झालं की फोडणीची तयारी. ह्या पावट्याची भाजी वाटपात सुद्धा करता येते, शेंगदाण्याच्या कुटातही करता येते. तुम्हाला आवडेल तशी नक्की करा, पण आज मी शेंगदाण्याच्या कुटात करणार आहे. आधी राई तडतडून घेऊया, थोडंसं जिरं, लसणाच्या दोन पाकळ्या ठेचून घेतल्यात मी, 6 ते 7 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग. हिंग, वाल, पापडी असल्या भाज्यांमध्ये नेहमी थोडंसं जास्त चांगलं, शरीराला ते पोटासाठी ते चांगलं. कांदा परतून घेऊया. हळद, टोमॅटो तोही छान आपण परतून घेऊया तेलामध्ये. आता आपण यात धणे जिरे पूड घालून घेऊ. एक चमचा लाल तिखट, हेही छान परतून घेऊ. आता यात आपण वाल आणि वांगी घालू, सोबत बटाटे, ते छान परतून छान आपला मसाला भाजीला लागलेला आहे. सगळीकडे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. ॲज युजल भाज्यांमध्ये गरम पाणी टाकलेलं नेहमी चांगलं. भाज्यांना छान कड यायला सुरुवात झाली. तर ही भाजी आपण झाकून 15 ते 20 मिनटं शिजवून घेऊ. भाजी आपली शिजते अजूनही. भाजी छान शिजलेली आहे आपली. आता यामध्ये मीठ घालून घेऊ, छान ढवळून घेऊ आपण. यासोबतच शेंगदाण्याचं कूट घेऊ. शेंगदाण्याचं कूटही छान शिजून आलेलं आहे. आता कोथिंबीर पसरवून थोडंसं परतून घेऊ आणि आपली पावट्याची किंवा वालाची भाजी तयार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.